सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डॉक्टर्स डे आणि कृषी दिनानिमित्त ल.कि.च्या विद्यार्थ्यांची ग्रामीण रुग्णालयात शैक्षणिक क्षेत्रभेट. एक जुलै रोजी महाराष्ट्र कृषी दिन आणि डॉक्टर्स डे या विशेष दिवसाचे औचित्य साधून पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूसमधील पाचवी ते दहावीच्या सव्वाशे विद्यार्थ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्र शासन संचलित ग्रामीण रुग्णालय पलूस येथे शैक्षणिक क्षेत्रभेट दिली. या विशेष क्षेत्रभेटीचे आयोजन प्रशालेच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी हिम्मतराव मलमे यांनी उपस्थितांचं स्वागत करून प्रास्ताविकेच्या माध्यमातून क्षेत्रभेटीचे उद्दिष्ट मांडले. त्यानंतर पर्यवेक्षक सुभाष दडस यांनी डॉक्टर अभिजित साळुंके यांचे पुष्प देऊन स्वागत केलं. कार्यक्रमाच्या निमित्ताने सविता तारळेकर, संजय कुंभार आणि मनीषा मोरे यांनी रुग्णालयातील इतर डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार केला. संस्थेच्या व प्रशालेच्या वतीनं सर्वांना डॉक्टर्स डेच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यानंतर डॉक्टर अभिजित साळुंके यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत रुग्णालयाचे कार्य, आरोग्याची निगा, संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि आरोग्यविषयक सवयी यावर माहितीपूर्ण मार्गदर्शन केलं. तसेच आपल्या जीवनात गुरु आणि आई वडिलांचे स्थान महत्त्वाचे असून त्यांना दररोज नमस्कार करावा, हेही आवर्जून सांगितले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रश्न विचारून चर्चेत सहभाग घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्राची प्रत्यक्ष माहिती मिळाली, तसेच डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या कार्याचे महत्त्व समजण्यास मदत झाली. सामाजिक जाणीवेचा उत्कृष्ट संदेश देणारा हा उपक्रम सर्व स्तरातून गौरवण्यात येत आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले साहेब, उपाध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, संदेश कुलकर्णी साहेब तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल सावंत, उपमुख्याध्यापक रमेश कदम यांनी कृषी व वैद्यकीय क्षेत्रातील सर्वांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या भेटीचं नियोजन हिम्मतराव मलमे व संजय कुंभार यांनी केलं.